ठिकाणी शिवसेनेच्या धनुष्यबाणावर उमेदवार लढतात आणि चांगल्या लोकांचा प्रतिसाद आहे. आम्ही कुठल्याही पक्षाबरोबर आमची तिथे युती नाही. काही ठिकाणी पेण तालुक्यामध्ये उबाठा ठिका उबाठा पक्ष आमच्या सोबत आहे काही एक दोन सीटसाठी, आणि अलिबाग मुरुडमध्ये तर आम्ही स्वबळावर लढत लढत आहे आमची. त्यामुळे दहाच्या दहा सीट ह्या जिल्हा परिषदेच्या आणि वीसच्या वीस पंचायत समितीच्या सीट ह्या हमखास निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे. जिल्ह्यातील नगरपालिकेच्या निवडणुका असू द्या, जो शिवसेनेची घोडदौड आहे तीच घोडदौड ह्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला लोकांचा उत्सुक प्रतिसाद असेल आणि शिवसेनेचे उमेदवार जास्तीत जास्त निवडून येतील असं आम्हाला खात्री आहे. राजकीय दृष्टिकोन जर बघितला तर राजकारण हा <clears throat> एक आठ दिवसापुरता इलेक्शन निवडणुकीपुरता राजकारण असतो, त्यानंतर राजकारण कुठेतरी थांबला पाहिजे. कारण जे लोकांमध्ये आपला जाता आज राजकीय परिस्थिती जर महाराष्ट्रामध्ये बघितली तर वेगवेगळी परिस्थिती आहे, प्रत्येक दिवसाला राजकारण बदलत असतो. विकासाचा विजन म्हणजे आमचे पक्षाचे प्रमुख नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली, आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली या जो विकासाचा निधी आहे तो गावपातळीवर जिल्हा परिषदेमार्फत, पंचायत समितीमार्फत गाव पातळीवर ग्रामपंचायतमध्ये कसा आणता येईल यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत. आमची जी आताची काय लढत असेल ती शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेना यामध्येच असणार आहे. त्यामुळे लोकांनी ठरवलेलं आहे, लोक मतदानाची वाट बघत आहेत आणि परिवर्तन, कारण परिवर्तन त्या नवीन पिढी जी तयार झाली त्यांच्या डोक्यात अजून सुद्धा राजकीय राग आहेच. त्यामुळं शेतकरी कामगार पक्षाला ही जनता इथली कधीही स्वीकारू शकत नाही. भाजपचा उमेदवार आम्हाला अजिबात आव्हान वाटत नाही, कारण आज ह्या आता करोनाचा महामारीचा काळ आला होता, त्यावेळी कुठे होत्या तेव्हा शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडी वस्तीमध्ये आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचून लोकांच्या मदतीला आम्ही धावून गेलो, ते लोकांना माहिती आहे. त्यावेळेला त्याही करोनाच्या काळामध्ये जे काही काम केलं असेल तर एक फोटो तरी तुम्ही सादर करा, लोकांना दाखवा की तुम्ही करोनाच्या काळात काय केलं होतं. कारण स्थानिक जनतेने आज ठरवलेलं आहे की परिवर्तन अटल आहे आणि परिवर्तन व्हायला पाहिजे. त्यामुळे लोकांनी तेच तेच हे करून न करता आता नवीन उमेदवाराला संधी देणार आहेत. विरोधी पक्षाकडनं पाच कोटी रुपये देतो, फॉर्म मागं घ्या, बाकीचं सर्व आम्ही बघतो, हे करतो. पण आम्ही आमचा संघर्ष आहे पेझारीच्या पाटील कंपनी बरोबर आज एवढ्या वर्षाचा संघर्ष आहे, कारण इथल्या लोकांना त्याही दिलेला त्रास, लोकांवर केलेलं छलवणूक, लोकांची केलेली छलवणूक, अनेक प्रकारच्या लोकांनी या खारेपाटामध्ये जनतेला छळलेलं आहे. त्यामुळे आम्ही आमचा तत्व, आम्ही तत्वाला मानणारे लोक आहोत. त्यामुळे आम्ही ह्या असले पैसे आमिष किती काय दिलं तरी हे आम्ही धुडकावणारे लोक आहोत. ते असल्याला आम्ही कधी भीक घालत नाही. करोडो रुपयाचा निधी या मतदारसंघामध्ये आणलेला आहे आणि त्या विकास निधीवरच लोक खुश होऊन आज पक्षामध्ये प्रवेश केला. काल पोयनाड ग्रामपंचायत दोन ग्रामपंचायत सदस्य एक रात्री आमच्या पक्षामध्ये प्रवेश केला. अशा अनेक प्रकारचे पक्ष प्रवेश होत आहेत. त्यामुळे दुसऱ्या बाजू बघितला तर तुम्ही शेका पक्षाकडे काय विकासाचा मुद्दा आता काय राहिलेला नाही. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये जी जुनी भारतीय जनता पार्टी होती ते आज कुठेच कार्यकर्ते दिसत नाही.
हम्म, हम्म.
आज भारतीय जनता पार्टी बघितलं तर नवीन कार्यकर्ते येऊन भारतीय जनता पार्टी हायजॅक करण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
कितीही विरोध तगडा असला तरी ह्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या तीस सीट शंभर टक्के लागणार.
रायगड जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची रणधुमाळी जोरात सुरू आहे. आपण जर पाहिलं तर सर्वच पक्ष हे आपली प्रतिष्ठा पणाला लावत आहेत. आपल्या अस्तित्वाची लढाई मानून सर्वच पक्ष आणि पक्षाचे वरिष्ठ नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे गाव खेड्यापाड्यामध्ये संपूर्ण घर टू घर जाऊन प्रचार करत आहेत, पिंजून काढत आहेत. प्रत्येक नागरिकाला भेटून नागरिकापर्यंत पोहोचून आदिवासी वाड्या वस्त्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत आणि आपला विकासाचा अजेंडा त्या ठिकाणी मांडताना दिसत आहेत. आपल्यासोबत रायगड जिल्हा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजाभाई केने आहेत, त्यांच्याशी आपण थेट बातचीत करतोय. अनेक उमेदवार त्यांनी या रायगड जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलेले आहेत. स्वतः त्यांच्या पत्नी रसिकाताई देखील निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. भाई, काय सांगाल, कशा पद्धतीची ही निवडणूक आहे, कसं बघता या निवडणुकीकडे?
जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या नेतृत्वाखाली अलिबाग, मुरुड, रोहा, पेण, सुधागड या ठिकाणी शिवसेनेच्या धनुष्यबाणावर उमेदवार लढतात आणि चांगल्या लोकांचा प्रतिसाद आहे. आम्ही कुठल्याही पक्षाबरोबर आमची तिथे युती नाही. काही ठिकाणी पेण तालुक्यामध्ये उबाठा ठिका उबाठा पक्ष आमच्या सोबत आहे काही एक दोन सीटसाठी, आणि अलिबाग मुरुडमध्ये तर आम्ही स्वबळावर लढत लढत आहे आमची. त्यामुळे दहाच्या दहा सीट ह्या जिल्हा परिषदेच्या आणि वीसच्या वीस पंचायत समितीच्या सीट ह्या हमखास निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
भाई, नगर परिषद असेल, नगरपालिका निवडणुका आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं शिंदे शिवसेनेनं यश आपल्या पदरामध्ये पाडून घेतलेलं आहे त्याचा जो परिणाम आहे तो सकारात्मक परिणाम या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये होईल का, कसं बघताय?
नक्कीच आता जे सात तारखेला मतदान होणार आहे त्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा जे आता नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या किंवा महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्यामुळे शिवसेना पक्षाला चांगलं यश आलेलं आहे आणि त्या यशामुळे तो जे मुंबई महानगरपालिका असू द्या किंवा जिल्ह्यातील नगरपालिकेच्या निवडणुका असू द्या, जो शिवसेनेची घोडदौड आहे तीच घोडदौड ह्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला लोकांचा उत्सुक प्रतिसाद असेल आणि शिवसेनेचे उमेदवार जास्तीत जास्त निवडून येतील असं आम्हाला खात्री आहे.
रायगड जिल्हा परिषद जर आपण पाहिली तर निश्चितपणानं असं म्हटलं जातं की रायगड जिल्हा परिषद असो, महाराष्ट्रातली कोणतीही जिल्हा परिषद मिनी मंत्रालय म्हणून पाहिली जाते आणि गावगाड्याचा विकास, सर्वांगीण शाश्वत विकास व्हायचा असेल तर जिल्हा परिषदेचा जो निधी आहे तो निधी तळागाळामध्ये पोहोचवणं, लोकाभिमुख योजना त्या ठिकाणी राबवणं असा उद्देश त्या ठिकाणी मानला जातो. काय सांगाल, जिल्हा परिषदेमध्ये सध्या रसिकाताई आहेत आणि आपण एका सभेमध्ये देखील म्हणालात की मानसीताई आणि रसिकाताई या दोन वाघिणी जिल्हा परिषदेमध्ये गेल्यानंतर प्रशासनावर एक कमांड राहील. कसं बघता याकडे, दोघी जण निवडून आल्या तर कशा पद्धतीनं जिल्हा परिषदेमध्ये विकासात्मक बदल या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं गाव खेड्यापाड्यात होईल, कसा दृष्टिकोन आहे?
नक्कीच गाव पातळीवर काम करत असताना जिल्हा परिषदेच्या माध्यमातून शिवसेना पक्ष जसा देशामध्ये केंद्रामध्ये सत्तेत आहे, तसंच राज्यामध्ये सुद्धा एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये चांगला विकासाचं धोरण घेऊन आम्ही जे पक्ष आमचा पुढे जात आहे, तसंच या जिल्हा परिषदेमध्ये शिवसेना पक्ष सत्तेत येण्यासाठी मार्गदर्शक आमचे एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमचे आदरणीय नेते महेंद्र शेठ दळवी, भरत शेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली या जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा आम्हाला चांगला यश मिळेल आणि जिल्हा परिषदेच्या मार्फत किंवा पंचायत समितीच्याच मार्फत जे गाव पातळीवर ग्रामपंचायतीमध्ये जो विकास निधी असतो तो विकास निधी आणण्याचा आणि प्रत्येक आदिवासी वाडी असू द्या, वस्ती असू द्या, गावामध्ये शेष जिल्हा परिषद शेष फंड असू द्या किंवा पंचवीस पंधराचा फंड असू द्या, जिल्हा नियोजनचा फंड असू द्या, हा फंड जिल्हा परिषद माध्यमातून पंचायत समितीच्या माध्यमातून गाव पातळीवर विकास करण्यासाठी आम्हाला चांगलं सहकार्य मिळेल. दुसरी गोष्ट राहिले, मानसीताई दळवी यांना चांगला अभ्यास आहे, ते दोन टर्म त्या जिल्हा परिषद सदस्य होत्या, पक्षाच्या प्रतोद होत्या. माझी पत्नी रशिका केनी ग्रामपंचायतचे उपसरपंच आहेत आणि त्या सगळ्या महिला बचत गट असू द्या किंवा महिलांच्या मध्ये काम करण्याची त्यांना सर्व माहिती आहे. त्यामुळे हा विकास गाव पातळीवर खेड्यापाड्यात नेण्यासाठी चांगला दोघांच्याही नेतृत्वाखाली मानसीताई दळवी आणि रशिका केनी यांच्या माध्यमातून गाव पातळीवर विकासाचा काम पूर्ण होईल.
आंबेपूर जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणामधून त्या ठिकाणी सार्वत्रिक दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीमध्ये आपण प्रचाराचा जो नारळ फोडलेला आहे आणि गावोगावी घरोघरी तुम्ही त्या ठिकाणी जाताय. विशेष म्हणजे लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये आपण पाहतो की विरोधक जे आहेत त्यांच्यापर्यंत कुणी पोचत नाही. विरोधकांना विरोधक म्हणूनच निवडणुकीमध्ये पाहिले जातं, परंतु हा पायंडा आपण मोडून काढताय. अनेक समाज माध्यमांवर आपल्या रील व्हायरल होतात. पंडित पाटील यांना देखील आपण भेटलात आणि आपला वचननामा जो आहे तो दिलेला आहे. शेतकरी कामगार पक्ष असतील, अपक्ष उमेदवार असतील आपल्या विरोधामध्ये उभे ठाकलेले, त्यांना देखील आपण भेटताय आणि वचननामा देऊन आपण त्यांना देखील मतदान करण्याचं आवाहन करताय. कसं बघताय याकडे, या कृतीकडे?
राजकीय दृष्टिकोन जर बघितला तर राजकारण हा <clears throat> एक आठ दिवसापुरता इलेक्शन निवडणुकीपुरता राजकारण असतो, त्यानंतर राजकारण कुठेतरी थांबला पाहिजे.
हम्म
कारण जे लोकांमध्ये आपला जाता आज राजकीय परिस्थिती जर महाराष्ट्रामध्ये बघितली तर वेगवेगळी परिस्थिती आहे, प्रत्येक दिवसाला राजकारण बदलत असतो.
हम्म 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 हम्म
त्यामुळे ह्या जिल्हा परिषद निवडणुकीला सामोरे जात असताना आम्ही प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक वस्तीमध्ये घर टू घर आम्ही प्रचार करत आहोत. आमचे सर्व कार्यकर्ते प्रचार करत आहेत. जर ते प्रचार करत असताना एखादा विरोधी पक्षाचा जर तिथे कोणाचं घर असेल तो डावलणं योग्य वाटत नाही.
हम्म
त्यांचं मत मिळेल की न मिळेल यापेक्षा त्या घरात जाणं हे आमच्यासाठी योग्य वाटतं.
हम्म.
म्हणून आम्ही ते कोणताही घर न डावलता आम्ही प्रत्येक विरोधी पक्षाचं असू द्या किंवा आणखी कोणाचं घर असू द्या, आम्ही प्रत्येक घरामध्ये जाऊन तिथे घर टू घर प्रचार करतो.
भाई, शिवसेनेनं वचननामा या ठिकाणी जाहीर केलेला आहे, पत्रक काढलेलं आहे आणि आपण म्हणताय की आज वचन आणि उद्या परिवर्तन. कसं परिवर्तन आपण घडवणार आहात? आपल्या दृष्टीतला हा आंबेपूर विभाग असेल किंवा कुर्डूस विभाग असेल, एकूणच आपल्या मतदारसंघातली जनता असेल, यांना आपण कसा न्याय देणार आहात? ताई त्या ठिकाणी उभ्या आहेत, कसं विकासाचं व्हिजन आहे, कसं धोरण आहे?
विकासाचा विजन म्हणजे आमचे पक्षाचे प्रमुख नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली, आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली या जो विकासाचा निधी आहे तो गाव पातळीवर जिल्हा परिषदेमार्फत, पंचायत समितीमार्फत गाव पातळीवर ग्रामपंचायतमध्ये कसा आणता येईल यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत. कारण ह्या महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या खारेपाटामध्ये जो काय विकास होता, इथला विरोधी पक्ष याच्या अगोदर सत्तेमध्ये होता, परंतु कोणत्याही प्रकारचा विकास इथे करता आला नाही किंवा इथे चांगली मोठी डेव्हलपमेंट यायला पाहिजे होती, ती डेव्हलपमेंट आलेली नाही. इथे अनेक प्रकल्पांनी इथे जमिनी संपादित केल्या, पण तिथे प्रकल्प यायला पाहिजे होते, ते प्रकल्प आलेच नाही. त्यामुळे आम्ही उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेबांना ते सांगून इथे ह्या खारेपाटामध्ये आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एक चांगली अशी एम I D C लावून तिथे चांगले असे उद्योग कसे येतील आणि हा बेरोजगारीचा प्रश्न कसा सुटेल ह्यासाठी आम्ही प्रयत्न प्रामाणिकपणे करणार आहोत.
भाई, काही वर्षापूर्वी आपण बघितलं की सत्यशोधक चळवळीतून निर्माण झालेला, महापुरुषांची विचारधारणा मानणारा, कष्टकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी लढणारा, भूमिपुत्रांसाठी प्रकल्पग्रस्तांसाठी लढणारा जो शेतकरी कामगार पक्ष आहे तो अलिबाग असेल, रायगड जिल्ह्यातल्या अनेक कानाकोपऱ्यात विस्तारला होता. बालेकिल्ला म्हणून आंबेपूर असेल किंवा एकूणच जिल्हा परिषदेचे जे काही गट आहेत त्या त्याच्यामध्ये शेकाप बालेकिल्ला राहिलेला आहे. आज शेकापची परिस्थिती काय, उमेदवार उभा केलेला आहे, काय आज स्टेटस आहे, शेतकरी कामगार पक्षाची काय स्थिती आहे, कसं बघता आपण आणि त्यांनी केलेली आजवरची विकास कामं कशी, त्याचा प्रभाव काही टिकून राहिलाय का?
याच्या अगोदर शेतकरी कामगार पक्षाचा हा मतदारसंघ खारेपाट म्हणजे आंबेपूर असू द्या, शहापूर असू द्या, हा शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला होता. म्हणजे प्रभाकर पाटील साहेब असू द्या, दत्ता पाटील साहेब असू द्या, यांच्या मार्गदर्शनाखाली त्याही जो विकास केलेला होता किंवा त्याही जो रोजगार दिलेला होता, मग ते कोएसोच्या माध्यमातून असू द्या, आरडीसी बँकेच्या माध्यमातून असू द्या किंवा आणखी सहकार क्षेत्रातून असू द्या, ते त्याही जो बेरोजगारीचा प्रश्न सोडवला होता त्यावेळेला आणि जो काही विकास केला होता तोच विकास आज नवीन पिढी जी राजकारणात आलेली आहे तर त्यांच्याच विकास कामावर आजपर्यंत ते मुद्दा घेऊन ते लोकांपुढे जात आहे. परंतु एवढ्या वर्षे सत्तेमध्ये होते, त्यामुळे ह्यांचा कुठल्या प्रकारचा ह्याही काय ह्या विभागामध्ये कुठल्या प्रकारचा विकास काय केलेला नाही. त्या जुन्या नेते जे थोर नेते होते दत्ता पाटील, प्रभाकर पाटील यांच्याकडे जो विकास झाला त्याच याच्यावर तीच री ओढत आजपर्यंत ते विकास करत आहेत, पण कुठल्याही प्रकारचा विकास हे केलेला नाही. त्यामुळे इथली जनता सुशिक्षित आहे. हा बालेकिल्ला त्यावेळेला होता, पण आज आम्ही तिन्ही इलेक्शनला इथे एक नंबरला आम्ही राहिलो होतो. लोकसभेला असू द्या, विधानसभेला, दोन्ही विधानसभेला असू द्या, आम्ही ह्या आंबेपूर कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एक नंबरला आम्ही राहिलो होतो. आमची जी आताची काय लढत असेल ती शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेना ह्यामध्येच असणार आहे. त्यामुळे लोकांनी ठरवलेलं आहे, लोक मतदानाची वाट बघत आहेत आणि परिवर्तन, कारण परिवर्तन अटल आहे. संघर्ष एवढ्या वर्षी जो या विभागामध्ये लोकांनी शेतकरी कामगार पक्षाबरोबर जो संघर्ष केलाय संघर्ष केलाय किंवा ते काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असू द्या किंवा शिवसेनेचे कार्यकर्ते असू द्या, यांनी आज जवळजवळ तीस ते चाळीस वर्ष संघर्ष केलेत, त्यांच्या घरावरची कौलं फोडलीत. त्यामुळे त्या नवीन पिढी जी तयार झाली त्यांच्या डोक्यात अजून सुद्धा राजकीय राग आहेच. त्यामुळं शेतकरी कामगार पक्षाला ही जनता इथली कधीही स्वीकारू शकत नाही. त्यामुळे जनतेने आम्हाला सांगितलं की मतदानाच्या पेटीमध्ये आम्ही दाखवून देणार आहोत.
भाई, भारतीय जनता पार्टी देखील आता या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. अर्थातच ज्या जिल्हा परिषदेच्या सदस्य होऊन गेलेल्या आहेत, सभापती देखील राहिलेले आहेत, चित्राताई पाटील या देखील निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आव्हान वाटतंय का हे? कशा पद्धतीने आपण त्यांच्याकडे बघता आणि काय आतापर्यंत त्यांनी केलेले विकास कामं जे आहेत किंवा या विभागातील जनतेशी त्यांची जी नाळ जोडलेली आहे त्याचा काही परिणाम या निवडणुकीमध्ये दिसेल? आपण घरोघरी पोहोचताय, आपली विकास कामं घरोघरी पोहोचतायत, काय सांगाल, कशा पद्धतीने हे आव्हान ठरणार आहे भाजपचा उमेदवार?
भाजपचा उमेदवार आम्हाला अजिबात आव्हान वाटत नाही, कारण आज आम्ही प्रचाराच्या रॅल्या प्रत्येक घर टू घर आम्ही प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये आम्ही प्रचाराच्या रॅली काढतो.
हम्म हम्म हम्म
त्यावेळेला तुम्ही आज आमची कुर्डूसमध्ये रॅली आहे, तुम्ही आमच्या बरोबर चला. आमच्या रॅलीला जी स्थानिक लोक त्या पंचायतमध्ये स्थानिक लोक किती आहेत ती बघा, नाहीतर बीजेपीची जी प्रचाराची रॅली आहे, ज्या रॅल्या त्यांच्या चालू आहेत, जर कुसुमल्यामध्ये जर रॅली काढायची झाली तर ते पेझारीनी, पोयनारनी, आंबेपूरचीच लोक असतात, तीच लोक शहाबाजमध्ये पण असतात. कुर्डूसमध्ये काढायची झाली तर पेझारी, आंबेपूर शा आणि पोयनार हीच लोक असतात. लोकांचा कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद नाही, कारण याही अनेक वर्षे इथं सत्ता केंद्र राबवलेले आहेत. जिल्हा परिषदेच्या दोन टर्म त्या सदस्य होत्या. ह्या आता करोनाचा महामारीचा काळ आला होता, त्या कुठे होत्या?
हम्म हम्म
तेव्हा शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडी वस्तीमध्ये आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचलो, लोकांच्या मदतीला आम्ही धावून गेलो, ते लोकांना माहिती आहे.
हम्म हम्म
त्यावेळेला त्याही करोनाच्या काळामध्ये जे काही काम केलं असेल तर एक फोटो तरी तुम्ही सादर करा, लोकांना दाखवा की तुम्ही करोनाच्या काळात काय केलं होतं.
हम्म हम्म
लोकांना सर्व माहिती आहे. जेव्हा शिवसेनेने करोनाच्या काळात जो काम केला त्या कामामुळेच आज जनता आमच्या पाठीशी आहे. कारण स्थानिक जनतेने आज ठरवलेलं आहे की परिवर्तन अटल आहे आणि परिवर्तन व्हायला पाहिजे. त्यामुळे लोकांनी तेच तेच हे करून न करता आता नवीन उमेदवाराला संधी देणार आहेत. आणि लोकांच्या प्रत्येक आम्ही घरामध्ये जातो तेव्हा लोकांची एक मानसिकता बनलेली आहे की या वेळेला शिवसेनेच्या उमेदवारांना निवडून निवडून द्यायचं आहे.
भाई, आपण जेव्हा उमेदवारी त्या ठिकाणी रसिकाताईंची डिक्लेअर केली किंवा उमेदवारी अर्ज भरला, उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या अगोदर काही घटना घडलेल्या आहेत, काही चर्चा आहेत, त्या चर्चांचं तथ्य मी तुमच्याकडून जाणून घेतोय. काही ऑफर देखील आपल्याला आल्या होत्या असं त्या ठिकाणी शिवसैनिकांकडून किंवा इतर चर्चेमध्ये या ठिकाणी समजतंय. काय नेमकी ती कशी ऑफर होती आणि कशासाठी ती ऑफर होती? आपण जिंकणार याची खात्री होती किंवा जिंकण्याचं वातावरण माहोल तयार झालेलं आहे? निवडणुकीच्या आधी अशा पद्धतीच्या ऑफर येत होत्या, काय नेमके त्या ऑफर?
जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा कार्यक्रम डिक्लेअर झाल्यानंतर ह्या आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये उमेदवार कोण असेल, शिवसेनेचा असेल की भारतीय जनता पार्टीचा असेल, असे लोकांमध्ये चर्चा होतीच.
हम्म हम्म हम्म
परंतु आमदार महेंद्र शेठ दलवी यांनी आम्हाला अगोदर सीट डिक्लेअर केली होती.
हम्म
त्यावेळेला विरोधी पक्षाकडनं सुद्धा सांगत होते की आमची सीट फायनल झाली, बावनकुळे साहेबांनी आम्हाला तिकीट दिली, त्यामुळे आम्हाला सीट मिळेल अशी जी चर्चा होती. पण आमचं पण त्रेपन्न कोळी ते महेंद्र शेठ दळवी होते, त्यामुळे आम्हाला काही भीती नव्हती.
हम्म.
पण दबाव तर येत होता, शिवसेना भारतीय जनता पार्टी युती होईल, मग तिथली स्थानिक सिटिंग सीट आहे ही बीजेपीच्या वाट्याला जाईल असा एक संभ्रम होता आणि दबाव तंत्र वापरत होते.
हम्म, हम्म.
शेवटच्या क्षणाला सुद्धा फॉर्म भरू नये, फॉर्म भरल्या भरू नये म्हणून प्रयत्न झाला. नंतर फॉर्म भरल्यानंतर फॉर्म मागे घेण्यासाठी सुद्धा मला विरोधी पक्षाकडनं पाच कोटी रुपये देतो, फॉर्म मागे घ्या, बाकीचं सर्व आम्ही बघतो, हे करतो.
हम्म.
पण आम्ही आमचा संघर्ष आहे पेझारीच्या पाटील कंपनी बरोबर आज एवढ्या वर्षाचा संघर्ष आहे, कारण इथल्या लोकांना त्यांनी दिलेला त्रास, लोकांवर केलेला छलवणूक, लोकांची केलेली छलवणूक, अनेक प्रकारच्या लोकांनी या खारेपाटामध्ये जनतेला छळलेलं आहे.
हम्म.
त्यामुळे आम्ही आमचा तत्व, आम्ही तत्वाला मानणारे लोक आहोत. त्यामुळे आम्ही ह्या असले पैसे आमिष किती काय दिलं तरी हे आम्ही धुडकावणारे लोक आहोत. ते असल्याला आम्ही कधी भीक घालत नाही.
शेकापचे नेते जयंत पाटील साहेब आहेत, ते गावोगावी समजा गेले किंवा प्रचार केला अंतिम टप्प्यामध्ये तर कशा पद्धतीनं प्रभाव पडेल? महेंद्र दळवी साहेबांच्या हातामध्ये सध्या या मतदारसंघाची सत्ता आहे, त्यांनी केलेली विकास कामं आणि शेतकरी कामगार पक्ष आता बॅकफुटवर जातोय का, कसं बघता याकडं? आपण जयंत पाटलांमुळेच जी काही पेझारीची सत्ता होती ती टिकून होती असं देखील एका सभेमध्ये आपण भर सभेमध्ये जाहीर सभेत जाहीर आपलं वक्तव्य आहे. कसं बघता याकडं, शेकापच्या कारकिर्दीकडं?
हे बघा कसं आहे, जनतेला विकास पाहिजे आणि आम्ही जनतेपुढे जात आहोत, लोकांपुढे जात आहोत, विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही जात आहोत.
हम्म. हम्म, हम्म.
ह्या विभागामध्ये बेरोजगारीचा प्रश्न आहे, तो बेरोजगारीचा प्रश्न आम्ही सोडवण्यासाठी आम्हाला काय करता येईल, आमच्या महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार आहे, त्या सरकारच्या माध्यमातून इथे डेव्हलपमेंट कशी येईल यासाठी आम्ही प्रयत्न प्रयत्न करणार.
हम्म. हम्म. ओके.
त्यामुळे लोक हे विकासाच्या विकासाच्या मुद्द्यावर प्रभावित होऊनच आम्हाला वोटिंग करणार. कारण आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी करोडो रुपयाचा निधी या मतदारसंघामध्ये आणलेला आहे आणि त्या विकास निधीवरच लोक खुश होऊन आज पक्षामध्ये प्रवेश केला. काल पोयनाड ग्रामपंचायत दोन ग्रामपंचायत सदस्य एक रात्री आमच्या पक्षामध्ये प्रवेश केला. अशा अनेक प्रकारचे पक्ष प्रवेश होत आहेत. त्यामुळे दुसऱ्या बाजू बघितला तर तुम्ही शेका पक्षाकडे काय विकासाचा मुद्दा आता काय राहिलेला नाही. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये जी जुनी भारतीय जनता पार्टी होती ते आज कुठेच कार्यकर्ते दिसत नाही.
हम्म, हम्म.
आज भारतीय जनता पार्टी बघितलं तर नवीन कार्यकर्ते येऊन भारतीय जनता पार्टी हायजॅक करण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
आज पूर्वीचे जुने भारतीय जनता पार्टीचे लोक कुठे दिसतात सांगा आम्हाला, कुठेच दिसत नाही.
हम्म. हम्म.
ही नवीनच आलेली लोक दिसतात. त्यामुळे भारतीय जनता पार्टी ही अलिबाग तालुक्यातली हायजॅक केलेली आहे.
भाई, मला फक्त एक शेवटचा प्रश्न आहे, मला सांगा की विकासाचे मुद्दे काय? आदिवासी वाड्यापाड्या आहेत, रस्ते असतील, पाणी असेल किंवा इतर पायाभूत नागरी सेवा सुविधा असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, रोजगाराच्या संधी असतील. आता आपण बघितलं, तुम्ही जिल्हा प्रमुख आहात म्हणून जिल्ह्याचा प्रश्न, जिल्ह्यातली जी बेरोजगारी आहे, सुशिक्षित बेरोजगारांची बेरोजगारी आहे, अनेकदा तुम्ही रोजगार मेळावे देखील त्या ठिकाणी लावता. जे एस डब्ल्यू सारखा मोठा प्रकल्प आहे, आर सी एफ सारखा प्रकल्प आहे, रिलायन्सचा प्रकल्प आहेच, मात्र आता त्याच्यामध्ये प्रस्थापित एक नवीन प्रकल्प देखील येऊ पाहतोय.
बेरोजगारीवर मात कशी कराल? युवकांसाठी काय भूमिका असेल, युवतींसाठी काय भूमिका असेल, महिलांसाठी त्यांच्या उत्कर्षासाठी काय व्हिजन आहे आपल्याकडे?
जी आता डेव्हलपमेंट येत आहे ती डेव्हलपमेंट एकनाथजी शिंदे साहेबांच्या सरकारच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेब जे मुख्यमंत्री आहेत आणि उद्योगमंत्री जे उदयजी सामंत साहेब आहेत यांच्या सरकारमधून जी खारेपाटामध्ये डेव्हलपमेंट होतात किंवा जिल्ह्यामध्ये डेव्हलपमेंट येत आहे, पेन पेनच्या ठिकाणी सुद्धा पेनमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट आहे, तिसरी मुंबई येतो आहे की आमच्या खारेपाटात ज्या काही जमिनी संपादित केलेल्या आहेत प्रकल्पांनी ते तिथे प्रकल्प कसे येतील आणि प्रकल्प येऊन जे एस डब्ल्यूचा थर्ड प्लॅन चालू होत आहे तो सुद्धा चालू होणं गरजेचं आहे.
हम्म. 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 येतोय, हा. ओके.
कारण बेरोजगारीचा प्रश्न जर सोडवायचा असेल तर जी ते इंडस्ट्रियल झोन एकोणीसशे पंच्याण्णव साली हा आमचा पट्टा इंडस्ट्रियल झोन झालेला आहे, त्यामुळे जमिनी इथे संपादित केलेल्या आहेत.
हम्म. ओके. हम्म.
सूर्या कंपनीने जमीन संपादित केली आहे, रुची सोयानी जमीन संपादित केली आहेत, स्विल इंडियाने जमीन संपादित केली, पटनी पॉवर प्लांटनी जमीन संपादित केल्या, शापूरला टाटा पॉवरने जमीन संपादित केली.
हम्म. हम्म. हम्म.
हे प्रकल्प जर झाले आणि ते करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत, हे झाले तर इथे कुठल्याही प्रकारचा एकही माणूस बेरोजगार राहणार नाही, युवक माझा बेरोजगार राहणार नाही किंवा युवती माझी बेरोजगार राहणार नाही. कारण साधा खालच्या काम करणारा, गार्डनमध्ये काम करणारा पण माणूस आज हजार रुपये रोजचे पगार घेतोय.
हम्म.
त्यामुळे अनेक ज्या ज्या प्रकारे ज्याच्या ज्याचं शिक्षण आहे त्या त्याप्रमाणे त्यांना रोजगार कसा मिळेल ह्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न आमच्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत.
शिवसेनेचं बाळासाहेबांची जी शिकवण आहे वीस टक्के त्या ठिकाणी राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण. आपण स्वतःच्या खिशातून देखील स्वतःची पदरमोड करून देखील अनेक ठिकाणी विकास कामांसाठी हातभार लावता. काय दृष्टिकोन आहे आपला विकासाचा, या भागाशी या मातीशी कशी नाळ जोडलेली आहे? अनेकदा आपण बघतो की मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा सोशल आपल्या समाज माध्यमातून असेल की अनेकदा अनेक कामं आपण स्वखर्चाने करताय. सत्तेमध्ये गेल्यानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर शिवसेनेची सत्ता त्या ठिकाणी कशा पद्धतीने प्रस्थापित होईल आणि त्यानंतरचं विकासाचं नियोजन कसं असेल, आपलं शेवटचा प्रश्न.
हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची आम्हाला शिकवण आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ह्या ध्येयाने आम्ही ऐंशी टक्के समाजकारण करत करत आजपर्यंत आम्ही इथपर्यंत पोहोचलो.
हम्म.
आता ह्या जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरे जात असताना ह्या गावाचा, या पंचायतीचा, या विभागाचा जर विकास करायचा असेल तर शिवसेनेची सत्ता ह्या जिल्हा परिषदमध्ये यायला पाहिजे. कारण जो राज्याचा फंड जिल्हा परिषदेमध्ये येतो, जिल्हा परिषदेकडून जिल्हा परिषदेकडून पंचायत समिती ग्रामपंचायतकडे तो फंड येतो आणि मग त्या जिल्हा परिषद फंड असू द्या, पंचवीस पंधरा असू द्या, जिल्हा नियोजनचा फंड असू द्या, अनेक प्रकारचा जो निधी असेल तो निधी गाव पातला गाव पातळीवर वापरून किंवा ग्रामपंचायतीमार्फत तो खाली निधी देऊन प्रत्येक गावाचा, वाडीचा, वस्तीचा विकास कसा होईल ह्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
हम्म. हम्म. हम्म.
कारण जे जनतेचे मूळ मुद्दे कुठले असतात, आरोग्य, पाणी, वीज, रस्ते, शिक्षण हेच मुद्दे असतात.
शिक्षण.
त्यामुळे ह्या हे कामं कशी पूर्ण होतील, कारण याच्या अगोदर अनेक वर्ष या जिल्हा परिषद शेतकरी कामगार पक्षाची सत्ता होती, परंतु काही पक्षाचा असा आहे की ह्या इलेक्शनला नारळ फोडायचा, दुसऱ्या इलेक्शनला काम चालू करायचा, तिसऱ्या इलेक्शनला उद्घाटन करायचं, ही जी पद्धत आहे, आमची पद्धत तशी नाही. आम्ही नारळ फोडून काम चालू करून तिथले तिथे सहा महिन्यात तो काम पूर्ण करून लोकांच्या समोर आम्ही जात असतो. त्यामुळं विकास करण्यासाठी शिवसेनाच जिल्ह्यामध्ये पाहिजे आणि शिवसेना जिल्ह्यामध्ये एक नंबरला राहील असं आम्हाला खात्री आहे.
भाई, किती जागा जिल्हा परिषदेमध्ये जिंकाल? अंदाज कसा आहे राजकीय जागा की किती जागा आपण त्या ठिकाणी अशा प्रगल्भ जागा आहेत की जिथं सहजपणे तुमचे उमेदवार निवडून येतील, जरी विरोधक कितीही तगडे असले तरी?
कितीही विरोध तगडा असला तरी ह्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या तीस सीट शंभर टक्के लागणार. कारण याच्या अगोदर सुद्धा आमच्या एक आमदार होता, भरतशेठ आमदार होता, एक आमदार होता, त्यावेळेला आमच्या बावीस सीट होत्या. आता आमचे तीन तीन आमदार आहेत, त्यामुळे आमच्या तीस सीट शंभर टक्के लागणार. One man show.
One man show म्हणत या ठिकाणी मुलाखतीचा समारोप केलेला आहे आणि निश्चितच जिल्हा परिषदेवर आणि पंचायत समितीवर त्या ठिकाणी भगवा फडकवण्याचा निर्धार शिवसेनेनं केला आहे आणि विकासाचं व्हिजन त्यांच्याकडे आहे आणि आतापर्यंत ज्या पद्धतीनं लोकप्रतिनिधी होते त्यांची कारकीर्द काय ती देखील मांडण्याचा प्रयत्न केला आहे. गावोगावी घरोघरी जाता येतच, मात्र विरोधकांनाही जाऊन ते शिवसेनेचा वचननामा त्या ठिकाणी देत आहे, ते विशेष आहे. लोकशाहीमध्ये असं घडलं पाहिजे. विरोधक हे तत्कालीन विरोधक असतात आणि नंतर विकासाच्या मुद्द्यावर सर्वांनी एकत्र येऊन काम करणं ही महाराष्ट्राची राजकारणाची, सामाजिक समाजकारणाची संस्कृती आहे. धन्यवाद राजाभाई, आपण या ठिकाणी रोखठोक आपली मुलाखत दिलेली आहे आणि विशेषतः आपण जे काही मांडलेलं आहे त्याच्यातून जनतेमध्ये विकासाचं व्हिजन हे पोचलं जाईलच, मात्र कशा पद्धतीनं तीस जागा आणि त्यापेक्षा अधिक प्रभावशाली त्या ठिकाणी राजकारण या ठिकाणी जिल्ह्याचं होईल यावर देखील त्यांनी विस्तृतपणे आपले विचार मांडलेले आहेत. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad, Konkan.